महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून गेले सुमारे दीड वर्ष काम करणारे ramesh bais यांची राज्यपाल पदाची मुदत अठ्ठावीस जुलैला संपतीये. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून त्यांनी दीड वर्ष काम केलं असलं तरी त्या आधीच साडेतीन वर्ष त्यांनी त्रिपुरा आणि झारखंडचे राज्यपाल म्हणून देखील काम केलंय. एकोणतीस जुलै एकोणीस रोजी त्रिपुराच्या राज्यपालपदी बैस यांची नियुक्ती झाली. तिथं दोन वर्ष काम केल्यानंतर जुलै दोन हजार एकवीस मध्ये बैस यांची झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. झारखंडला पावणे दोन वर्ष राज्यपाल म्हणून काम केल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून जबाबदारी स्वीकारली. राज्यपाल पदाची पाच वर्षाची मुदत संपत असताना बैस यांनाच पुढची पाच वर्ष कायम ठेवण्यात येत आहे की त्यांच्या जागी नव्या राज्यपालांची नियुक्ती होतीये हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. मोदी सरकारमध्ये गेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं त्यातील काही जणांना लोकसभेची उमेदवारी नाकारण्यात आली तर काही जणांना नव्याने संधी देण्यात आली. यापैकी कुणाला राज्यपाल पदाची संधी मिळू शकते का यावरही आता चर्चा सुरू झाली आहे. राज्यपाल बैस यांच्या आधी भगतसिंग कोश्यारी हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. त्यावेळी अडीच वर्ष महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. उद्धव ठाकरे हे या काळात मुख्यमंत्री होते. या सरकारच्या कालावधीत राज्यपाल कोश्यारी यांची वक्तव्य आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेवरून कोश्यारी यांच्यावर महाविकास आघाडीतील नेत्यांनी अनेक प्रकारे वेगवेगळे आरोप केले होते. अनेक आरोप झाल्यानंतर कोश्यारी यांना बदलून त्यांच्या जागी बैस यांना राज्यपाल म्हणून आणण्यात आलं होतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.